नमस्कार मंडळी, विरंगुळा विथ Vaishali मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आम्ही आलो आहे खोपोलीला आणि imagica water parkला आलेलो आहे. तर इथे आता तिकीट काउंटर आहे पाठीमागे, तर तिकीट काढत आहे.
तर म्हटलं
चला आजचा व्हिडिओ पण तुमच्याबरोबर शेअर करूया. तर चला मग आपण फिरूया आणि वॉटर पार्कमध्ये कशा कशा राईड आहेत त्या आपण बघूया.
तर ही आहे इथली पार्किंग, तुम्ही कार पार्क करू शकता. आणि नंतर इथे तीन पार्क आहेत, एक स्नो पार्क आहे, एक थीम पार्क आहे आणि एक वॉटर पार्क आहे. तर आम्ही जाणार आहोत वॉटर पार्कला. तर चला मग आता आपण मध्ये जाऊयात. आणि इथून मध्ये न गेल्यानंतर बस आहेत वॉटर पार्कला वरती जाण्यासाठी. तुम्ही imagica water parkला जेव्हाही येणार असाल तर इथे नऊ वाजेपर्यंत इथे आलं पाहिजे. दहा वाजता ते तिकीट काउंटर तिथे चालू होऊन जातं. ऑनलाईन पण आहेत त्याची बुकिंग, तुम्ही त्याच्या वेबसाईटवर जाऊन आणि तिकीट ऑनलाईन काढू शकता. आम्ही इथेच आल्यावरती काढले होते, पण त्यामध्ये खूप वेळ जातो. तर आम्हाला एक वाजला इथे मध्ये यायला. तर एक वाजल्यामुळे सगळ्या राईड्स करायला मिळत नाही, तर थोड्याच राईड्स होतात, कारण राईड्सला पण नंबर लागलेले असतात त्याच्यामुळे. आणि इथे तिकीट काउंटर आहे. तर बाराशे रुपयाचा आम्ही तिकीट काढलेला आहे. तर त्यामध्ये आम्हाला जेवणाचं संध्याकाळचं म्हणजे रात्रीचं कुपन भेटलेलं आहे फ्री.
लॉकरची की आहे ना, ही लॉकरची की आहे आणि ही तिकीट आहे.
माझं पण तिकीट आहे. माझं तिकीट, माझं तिकीट, माझं तिकीट, हा माझं.
आणि आता आपण इथून मध्ये चाललेलो आहोत. तर चला मग आता बघूया मध्ये. Imagica water parkला कपडे हे नायलॉनचे असले पाहिजे, कारण ते स्लाईडवरनं घसरत नाही, त्यामुळे मग तिथे आपले दुसरे कपडे हे चालत नाही. ते नायलॉनसारखे जे असतात त्या तसेच तिथे कपडे हे घालावे लागतात. हे आहेत लॉकर, तो एक एरिया लॉकरचा पूर्ण इथे दिलेला आहे त्यांनी. आणि इकडच्या बाजूला आहे कॅन्टीन, इथे जेवणाचे व्हेज आणि नॉनव्हेज सर्व मिळतं.
तर आता इथे आम्ही चेंज केलेला आहे आणि आता चाललो आहे वॉटर पार्ककडे.
हा इथे इमेजिका चा मॅप आहे, यावरती तुम्ही बघू शकता किती राईड्स आहेत. मध्ये आल्यावरती आधी ही एक मोठी स्लाईड दिसलेली आहे. इथे पाणी वगैरे, मग मुलं इथेच एन्जॉय करायला लागले आणि मस्त मजा करताय. imagica water park ला असं असतं की रोजचे त्यांचे रेट हे तिकिटाचे चेंज झालेले असतात. त्यामुळे आम्ही गुरुवारी आलेलो आहे तर आम्हाला बाराशे रुपये एका जणाचं पडलेलं आहे आणि त्याम त्यावरती आम्हाला एक कूपन भेटलेलं आहे संध्याकाळचं जेवण. आणि आता इथून आम्ही निघालो, वरच्या साईडला आलेलो आहे आणि इथे राईड्स आहेत, मोठ्या स्लाईड आहेत, तर त्यावरती आता पहिली राईड करणार आहोत.
आता दुसऱ्या बाजूला आलेलो आहे. तर ही राईड्स पण आम्ही केलेली आहे. तर खूप मजा आली आणि प-, पहिल्यांदा जरा भीती वाटते, पण नंतर खूप छान वाटतं आणि खूप मजा आली. इथे मस्त शॉवर आहे आणि गाणे पण चालू आहे. तुम्ही डान्स करू शकता, पाणी पण, अ, पाणीवरून पडते ह्याचा एन्जॉय पण करू शकता. आणि आता आलेलो आहे, अ, तिसरी राईड करायला. तर इथे, अ, ही ट्यूब आपल्याला घ्यायची असते. ही दोन जणांची राईड आहे. तर, अ, दोन जण एका, एक, एका वेळेला राईड करू शकता. तर आता इथून ट्यूब घेतलेली आहे आणि आता वरच्या साईडला, अ, जायचं आहे. तर चला, तर ही राईड आमची करून झालेली आहे. अ, मोबाईल फो म्हणजे पकडता येत नाही कारण, अ, ट्यूबला हात दोन्ही पकडून ठेवल्यामुळे. पण इत-, अ, भीती पण खूप वाटली आणि मजा पण खूप छान आली आणि मस्त आहे राईड्स. पहिल्यांदा भीती वाटते, पण नंतर दुसने, दुसऱ्या वेळेस जर केली तर एवढी काही भीती वाटणार नाही. आता इथे जेवण वगैरे, अ, करायचे आहेत आम्हाला आणि जेवण झालं की मग पुन्हा एकदा राईड्स करायला जाऊ. आणि इथे वेवपूल पण आहे आणि मुलं मस्त इथे एन्जॉय करताय. इथे गाणी चालू असतात आणि मस्त डान्स पण करायचा आणि पाण्याची मजा पण घ्यायची. आता चौथी राईड करत आहोत. तर ही तीन जणांची आहे. तर <laughs> ती पण खूप भयानक आहे, भीती तर वाटते पण फुल पैसा वसूल आहे imagica water park हे.
आता आलेलो आहे पाचवी राईड करायला आणि ह्या ह्याच्यामध्ये चार जण राईड करू शकतात. आणि कारण ते जेव्हा मी बाहेरनं बघितलं होतं तर ते मला खूप भीती वाटली ती त्याला बघून, दुसऱ्यांचं दुसरे जेव्हा राईड करत होते त्यावेळेस. पण आता चला आपण मी पण ट्राय करून बघते कशा कशी आहे ही राईड.
व्हिडिओ बनवण्यासाठी इथे मी मोबाईल सुरू करून दिला होता, पण तो हातामध्ये मला पकडता येत नव्हता, कारण दोन्ही हाताने मी ट्यूब पकडलेली होती त्याच्यामुळे.
ही राईड आता आमची झालेली आहे आणि खूप भीती पण वाटली, पण आता असं वाटतं की पुन्हा एकदा करावी. आणि बाकीच्या चार पाच राईड आमच्या तर झाल्याच नाही, कारण आता imagica water park हे त्याचा टाईम संपलेला आहे आणि आता ते बंद करतील, सहा वाजलेले आहेत. आता आम्ही निघालो आहे इथून आणि बसमध्येच जाणार आहोत इथून पुन्हा. त्यांच्याच बस आहेत आणि खाली कॅन्टीन आहे स्नो पार्ककडे, तर तिकडे जेवायला जाणार आहोत. हे इथे मध्ये एंट्री केल्यानंतर हे पण खूप सुंदर आहे, तुम्ही बघू शकता. मला जेवढी माहिती सांगता आली तेवढी मी तुम्हाला सांगितलेली आहे, तर नक्की तुम्ही पण एकदा जाऊन या imagica water parkला, कारण खूप छान आहे वॉटर पार्क. एकदा तुम्ही अनुभव घेऊन बघा, नक्की तुम्हाला आवडेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला imagica water parkचा हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.